डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांचे दोन अनुयायी एकमेकांना भेटतात तेव्हा ते परस्परांना जयभीम करतात. एवढंच नव्हे तर एकमेकांचा निरोप घेताना तेव्हाही जयभीमच करतात. जयभीम हा केवळ एक उपचाराचा भाग बनला नसून तो आत्मसन्मानाचा प्रतीक झाला आहे. जयभीम हा शब्द आता एका जातीचा वा धर्माचा उरला नसून परिवर्तनवाद्यांचा मानबिंदू ठरला आहे. जाती धर्माच्या पलीकडच्या या शब्दाने आत्मसन्मानाची ज्योत सतत प्रज्वलित ठेवली आहे आणि म्हणूनच सरकार दरबारातील कनिष्ठ श्रेणी ते उच्च श्रेणीचा कर्मचारी स्वाभिमानाचे प्रतीक म्हणून न लाजता जयभीमचा नारा लावतो. जयभीम हा शब्द परिवर्तनवाद्यांचा जीवनाचा अविभाज्य घटक बनला आहे. या एका शब्दाच्या उच्चाराने अनेक संकेत आणि आवर्तने जन्म घेतात. या सगळ्यातील अतिमहत्त्वाचा संकेत म्हणजे निकोप लोकशाहीची प्रस्थापना. भीमाचा जय म्हणजे लोकशाहीचा जय. भीमाचा जय म्हणजे स्वातंत्र्याच्या लढ्याचा जय. भीमाचा जय म्हणजे समतेच्या लढाईचा जय. भीमाचा जय म्हणजे विश्वबंधुत्वाचा संगराचा जय. भीमाचा जय म्हणजे पुरोगाम्यांचा अथक परिश्रमाचा जय. भीमाचा जय म्हणजे अवघ्या भारतवर्षाचा जय. या जयाला जात, धर्म यांची काळजी नसते. या शब्दाच्या उच्चाराने माणुसकी आपले अस्तित्व स्पष्ट करते. स्वच्छ स्फटिकासम पारदर्शक असलेला जयभीम हा शब्द लाखोंच्या हृदयाचा ठेका झाला आहे. लाखो करोडो हृदयांवर कोरलेला एकमेव शब्द म्हणजे डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर. त्या बाबासाहेबांच्या नावाचा जयघोष करणारे ब्रीदवाक्य म्हणजे एकशब्दीय जयभीम. जयभीम हा शब्द गेली सत्तर ऐंशी वर्षे आंबेडकरी समाजाचा स्थायी भाव झाला आहे. याआधी त्यांचे हात काही ना काही मागणारे होते, म्हणूनच दोन्ही हात जोडून जोहार करत होते. खरे तर ज्यांच्या पूर्वजांनी रणांगणात पराक्रम गाजवले, ज्यांच्या तलवारींनी थैथयाट करणाऱ्या विजेलाही लाजवले, त्या शूरांच्या तलवारी पेशवाईने हिसकावून घेतल्यावर त्यांना सत्ताधाऱ्यांपुढे उभे राहून जोहार मायबाप करण्याशिवाय पर्याय राहिला नव्हता. त्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी हातात संगिनी दिल्या. हे संगिनीधारी हात जोहार मायबाप करतीलच कसे? सध्या श्रीरामाचे अवडंबर वाजवण्यात आले आहे. एक पत्नी एक वचनी परिपूर्ण पुरुष म्हणून रामाची पूजा बांधली जाते. परंतु हाच राम आपली श्रेष्ठता जपण्यासाठी एखाद्या शंभुकाचे डोके उडवतो वा अबलेला ती गरोदर असताना रानोमाळी भटकायला लावतो हे कळल्यावर राम हा आपला आदर्शच नाही हे कवटाळणाऱ्या राम राम या शब्दाला त्यांनी राम राम ठोकला आणि जय भीम या शब्दाला आपल्या काळजावर कोरल्यावर त्यांच्या नकळत शब्द उमटू लागतात तो जय भीम.
हा जयभीम शब्द शांत सागरासारखा आहे, तसाच तो उधाणलेल्या समुद्रासारखाही गर्जना करणारा आहे. तो लढ्याचा प्रतीक झाला म्हणून दलित पॅंथरच्या चळवळीत JaiBhim के नारे पे खून बहे तो बहने दो हा मंत्र म्हणून स्वतःच नामांतराच्या लढ्यात योद्धा ठरला. JaiBhim या शब्द उच्चाराने लढ्याला उधाण येत होते. डोक्याला लावलेली जय भीमची कापडी पट्टी लढ्यातल्या सैनिकांना ऊर्जा देत होती, चेतना देत होती. लढा कोणताही असो, तो क्रांतिबा फुले यांच्या बदनामीचा असो, रिडलचा असो, गायरानाचा असो, आरक्षणाचा असो वा धनदांडग्या लांडग्यांच्या विरोधी असो, JaiBhim हा शब्दच सारथी असतो, तोच दिशादर्शक असतो. जय भीम.